आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या महाराष्ट्रात आणि विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात शक्तिपीठ महामार्गाचा विषय मोठ्या प्रमाणात गाजत आहेत आणि याच विषयावरून कोल्हापूर जिल्ह्यात महायुतीमध्ये मोठी ठिणगी पडणार हे आता जवळजवळ निश्चित झालेलं आहे. कारण महायुतीचेच आमदार एकमेकांच्या विरोधात थेटपणे आता रस्त्यावर उतरणार आहेत, आंदोलन करणार आहेत. हे एकीकडे असताना दुसरीकडं महायुतीचे आमदार राजेश क्षीरसागर यांनी थेट महायुतीच्याच आमदारांच्यावर आरोप करत असताना महायुतीचे काही नेते हे शेतकऱ्यांची दिशाभूल तर करत आहेतच, शिवाय विरोधकांना अंतर्गत मदत करत आहेत असं पत्रकच प्रसिद्ध दिला दिलेलं आहे. म्हणजे महायुतीच्या काही नेत्यांचा काँग्रेसच्या नेत्यांशी संबंध संलग्न भूमिका असल्याची टीका क्षीरसागर यांनी केलेली आहे. त्यांचा हा रोख नाव नाही घेतलं नसलं तरी थेट मंत्री हसन मुश्रीफ यांच्यावर आहे. सतेज पाटील यांनी कोल्हापुरात हे आंदोलन हाती घेतलेलं आहे. त्यामुळे सतेज पाटील आणि हसन मुश्रीफ यांची अनेक वर्षाची राजकीय मैत्री आणि आत्ता शक्तिपीठाचा निर्माण झालेला प्रसंग यामुळं क्षीरसागर यांनी थेट मुश्रीफ यांच्यावर बोट ठेवलेलं आहे आणि त्यांनी थेट पत्रकात असं म्हणलेलं आहे की काही नेत्यांनी नेहमीच काँग्रेसच्या नेत्यांशी संलग्न अशी भूमिका घेतलेली आहे आणि शक्तिपीठाच्या एकूण ह्या महामार्गाच्या प्रकरणातही हेच होत आहे. मुश्रीफ यांच्यावर आरोप करत असताना महायुतीचे आणखी दोन नेते आज अचानक या शक्तिपीठाच्या विरोधात उभे राहिले आहेत. माजी मंत्री आणि आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि आमदार अशोकराव माने या दोघांनीही शक्तिपीठाच्या विरोधात होणाऱ्या आंदोलनात आपण खांद्याला खांदा लावून रस्त्यावर उतरू असा निरोप शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात जी काही कृती समिती आहे त्यांना दिलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात आता शक्तिपीठ महामार्गावरून महायुतीमध्येच निश्चितपणे वाद होणार हे लक्षात आलंय. कारण राजेश राजेश क्षीरसागर यांनी काही दिवसापूर्वी बैठक घेतली आणि हे मा हा महामार्ग व्हायला पाहिजे अशी मागणी केली. त्यानंतर तातडीनं कोल्हापुरात परिषद झाली. बारा जिल्ह्यातील शेतकरी आणि कार्यकर्ते आले. त्यांनी हा महामार्ग रोखण्यासाठी बारा मार्चला मुंबईत धडक मारण्याचा निर्णय घेतला, गळफास मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला. या सगळ्या प्रकरणात हसन मुश्रीफ हे पहिल्यापासून शक्तिपीठाच्या विरोधात आहेत. म्हणजे त्यांनी हा शक्तिपीठ रद्द झाल्याचा एकूण आदेशच विधानसभा निवडणुकीपूर्वी दिला होता, कारण लोकसभा निवडणुकीत मोठा दणका महायुतीला या शक्तिपीठ महामार्गामुळे बसला. जे शक्तिपीठ महामार्ग व्हावा ही पहिली मागणी सध्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केली होती, पण लोकसभेनंतर त्यांची भूमिका बदलली. आता मात्र ते शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात आहेत. शेतकऱ्यांशी चर्चा करूया, निर्णय घेऊया, अशी त्यांची एकूण भाषा सुरू आहे. ते पालकमंत्री आहेत, त्यामुळं थेट बोलणं अडचणीत झालं आहे. आणि दुसरीकडं पालकमंत्रीपद किंवा मंत्रीपद न मिळालेले राजेश क्षीरसागर आता रोज आपली नाराजी विविध मार्गाने व्यक्त करत आहेत. आता शक्तिपीठाच्या मार्गावरही त्यांनी अनेकांना धारेवर धरलेला आहे. म्हणजे महायुतीतल्या आमदारांनाच त्यांनी थेट आरोप केलेला आहे. त्यांचा रोख कोणाकडे आहे हे सगळ्यांना आता माहीत झालेलं आहे. पण अनेक आमदार या आंदोलनात उतरत असल्यामुळं राजेश क्षीरसागर यांच्या बाजूने आता कोण कोण उतरणार आणि विरोधात कोण उतरणार याची उत्सुकता निश्चितपणे आहे. कारण आज दोन आमदार क्षीरसागर यांच्या विरोधात उतरले. अजूनही काही आमदारांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही, त्यांना ती करावी लागेल. आणि जेव्हा ही भूमिका आमदार स्पष्ट करू लागतील तेव्हा मात्र महायुतीमध्ये निश्चितपणे नवा वाद रंगणार हे नक्की आहे. महाविकास आघाडी मात्र या शक्तिपीठाच्या विरोधात एकत्रित आलेले आहे. आंदोलन आणि रस इतर अनेक मार्गातून त्यांनी याला विरोध सुरू केलेला आहे. अशा वेळी काहींनी आपली शक्ती विरोधकांना देण्याचा प्रयत्न सुरू झाल्यामुळेच या शक्तीवरून सध्या महायुतीमध्ये वादाचा नवा विषय मिळालेला आहे.